काही जण जरांगे पाटलांविषयी वाईट बोलतात, मग ते आता कुठल्या पक्षातले आहेत का खरंच म्हणजे नागरिक आहेत हे माहिती नाही. पण काही जण असं बोलतात, काही जण कमेंट करतात की जरांगे म्हणत होता की मी BJPचा सुपडा साफ करतो आणि आता BJP मोठा झाला आणि 9 कोटी समाज जो आहे तो जरांगेच्या नाही तर BJPच्याच मागं आहे आणि 9 कोटी समाजातला किती किती लोक जरांगेसोबत आहेत हे बघून पण जरांग्याला आणि जरांगेच्या समर्थकांना अक्कल नाही, असं काही जणांचं मत आहे. तर आता त्यांना एक सांगते, तुम्ही कुटुंबात राहताय, तुमच्याकडं कुटुंब आहे आहे, कारण बगैर कुटुंबाचं कोणच नसतं. तर तुमच्या तुमच्या कुटुंबातलं तरी तुमचं तुमचं एक मत असतं का? नाही. तसा हा तर समाज आहे. रांजणाच्या तोंडाला झाकण असतं पण समाजाच्या तोंडाला झाकण नसतं. आणि जरांगे पाटील स्वतःची तिजोरी भरण्यासाठी करत नाहीत किंवा त्यांना खुर्चीची आशा नाही. त्यांना जर खुर्चीची आशा असती तर आत्ताच ते उभं राहिले असते, का तर त्यांच्या मागं भरपूर खूप मोठा समाज होता. 2 वेळा इलेक्शन झालं त्यावेळेस ती स्वतः उभा राहिले का? नाही. आता तुम्ही त्यावर पण म्हणचाल की तो समाजाला फसवतो आणि त्याला स्वतः उभा राहिला असता तर समाजाचा गैरसमज झाला असता म्हणून त्यानं दाखवलं नाही तसं. बरं ठीक आहे, आता ते तुमचे मत आहेत, तिथं कोणच काय नाही बोलू शकत. पण तुम्ही काय म्हणले की जरांगे BJPचा सुपडा साफ करणार होता पण जरांगेचा सुपडा साफ झाला आणि अक्कल नाही. तर आता तुम्हाला मी परत एकदा सांगते की तुम्हीच तुमच्या कुटुंबात राहताय, तुमच्या कुटुंबात जर 5 माणसं असले तर 5 माणसाचे मतं तुमच्या साईडकडून नसतात, 2 माणसांचे मतं वेगळे असतात, 2 माणसांचे मतं वेगळे असतात. का? तर प्रत्येकाकडं निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह ऊर्जा असते, प्रत्येकाकडं निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह विचार असतात. आता त्यामुळे तुमचे निगेटिव्ह विचार आहेत, त्याला काहीच करू शकत नाही, किंवा मग तुम्ही कुठल्या तरी पक्षाचे कार्यकर्ते आहेत म्हणून असं बोलताय. जरांगे पाटील जे आरक्षण मागतात ते तुम्हाला सहन होत नाही आणि तुम्हाला असं वाटतं की मराठा समाजाला आरक्षणच नाही भेटलं पाहिजे म्हणून तुम्ही विरोध करत आहात. म्हणजे निवांत करा. आता काही जण काय म्हणतात की आम्हाला आरक्षण नकोच, तुमच्या तुम्हाला लकलाभ नका ना घेऊ, कारण तुम्ही लखोपत्याच्या अवलादी असाल, करोडपतीच्या अवलादी असाल म्हणून तुम्ही नको म्हणताय, किंवा परत एकदा सांगते की तुम्ही कुठल्या तरी पक्षातले असाल म्हणून असं बोलताय. पण जो गोरगरीब मराठा समाज आहे, तर मी आता भरपूर कमेंट भरपूर येतात, तर त्या कमेंटमध्ये प्रत्येकजण सांगते की आम्ही जरांगे पाटलांच्या सोबत आहोत किंवा आम्हाला आरक्षण पाहिजे किंवा कुणबी प्रमाणपत्र भेटले, कुणबी दाखले निघाले, आमचे पण मिळाले, असे भरपूर जण. म्हणजे <coughs> कसं असतंय, कमेंट करणारे म्हणा किंवा मत मांडणारे, प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, त्यामुळं प्रत्येकाचे मतही वेगळेच असतात. कारण एका कुटुंबात जरी राहत असलो तरी आपापल्या कुटुंबात जर एखादं मोठं कार्य करायलो तर त्याच्यात पण काही निगेटिव्ह असतात की नाही नाही असं नको करू, नाही नाही तसं नाही करायचं, असं होईल तसं होईल, हे चालतं. काही वेळा कुटुंबातल्या कार्याला पण विरोधसुद्धा केला जातोच.
आणि मग जेव्हा एखाद्यानं जर ती विरोध करून पण पुढाकार घेऊन कार्य केलं आणि ती कार्य सक्सेस झालं, तर पुन्हा विरोध करणारेच काय म्हणतात, हां मला वाटलं होतं असं होईल म्हणून मी नको म्हणत होतो, माझा हेतू चांगला होता तेवढ्यासाठी मी नको म्हणलो, पण तू करून दाखवलंस बरं का, सक्सेस झालंस. तसंच अगदी तसंच जेव्हा जरांगे पाटलांनी प्रयत्न केला आणि त्याला यश आलं, तर त्यावेळेला जो आत्ता तुम्ही बोलताय किंवा जो हा समाज बोलतो की जरांगे पाटलांनी सुपडा साफ केला नाही ना असं केलं नाही त्याचाच सुपडा साफ झाला, तर तोच समाज पुन्हा जरांगे पाटलांच्या साईडकडून बोलणार आहेच. आणि म्हणूनच जरांगे पाटील जी गप्प आहेत, शांत आहेत, कुणाला उत्तरं देत नाहीत त्या गोष्टीवर, फक्त तेवढ्यासाठी देत नाहीत. आणि आत्तापर्यंत जरांगे पाटलांनी अशा कमेंट करणाऱ्याला किंवा असं बोलणाऱ्याला ते कधीच त्यांनी विषय घेतले नाहीत. ती फक्त आरक्षणाचे विषय घेतात आणि गोरगरिबांचे विषय घेतात आणि ते फक्त सरकारशी भांडतात. त्यांनी कधीच नागरिकाला किंवा कुणाला वाईट बोलले नाहीत, कुठल्याच ह्याच्यात कधीच बोलले नाहीत. ते फक्त सरकारशी भांडतात आणि तेही आरक्षण पाहिजे म्हणून भांडतात. तर कसं आहे आता हे निगेटिव्ह पॉझिटिव्ह कमेंट येत राहतात, त्यामुळं कमेंटमध्ये कोण काय बोलतं ह्याचं घेणं देणं नाही. आणि असंही माहीत नाही की कमेंट करणारा तो कुठल्या पक्षातला आहे का काय ते माहीत नसतं. त्यामुळं कमेंट करणाऱ्यांनी निवांत कमेंट करा, ह्यानं काहीच फरक पडणार नाही. आणि तुमचा विषय राहिला जरांगे पाटलांचा सुपडा साफ केला का नाही केला, तर ते नंतर कळलंच की. आणि खरंच जरांगे पाटील जर समाजाच्या म्हणजे विरोधातलं किंवा चांगलं काम करत नसले तर त्याची पोचपावतीही त्यांना मिळेलच की. तुम्ही कशाला लोड घेता एवढा? तुम्हाला नाही आवडत, तुम्हाला नाही येवं वाटत, तुम्हाला नाही तिथं आंतरवालीत जावं वाटत तर नका जाऊ. तुम्हाला काय कोण घरात घुसून ओढून नाही आणणार. ज्याची इच्छा आहे ते जातील, ज्यांना गरज वाटते ते जातील. तुम्ही का ताणून घेताय स्वतःची उगाच एवढी? त्यामुळं कसं आहे, जर आम्ही स्वतः म्हणतोय समर्थक म्हणून नाही तर एक नागरिक म्हणून, एक गरीब नागरिक, शेतकरी कुटुंबातला गरीब नागरिक म्हणून आम्ही बोलतोय की बाबा आम्हाला आहे आरक्षणाची गरज, आम्हाला आहे आरक्षणाची गरज. आणि नुसतं शिक्षण म्हणूनच नाही, सगळ्या गोष्टीसाठीच आरक्षणाची गरज आहे, सगळ्या गोष्टीसाठीच. आता तुम्ही त्याचे वेगवेगळे अर्थ काढताय. सहज जरांगे पाटील कुठल्या कुठं जाऊन कुठं सभा घेतली, तिथं जाऊन ही सभा घ्यायला मोठं होण्यासाठी घ्यायला ह्याला काय गरज आहे तिथं सभा घ्यायची, तिथं विषय कोणता आणि ह्यानं सभा कोणती घेतली, हे तुमच्या चर्चा चालूच असतात. पण तुम्हाला एक सांगते, जसं जरांगे पाटलांनी सभा घेतल्यानंतर लाखोवर मराठा समाज जमा होतो, तसं तुम्ही एखादी सभा घेऊन दाखवा ना, तुमच्या मागे किती लोक जमा होतात हेही लक्षात येईल, तुमच्या मागे किती लोक जमा होतात हेही लक्षात येईल. म्हणजे हे कमेंट वगैरे करण्यापेक्षा तुम्ही एखाद्या समाजासाठी चांगलं काम करून दाखवा. उगाच येऊन नुसतं काहीतरी कुणाला तरी पाय वडायचे, कुणाला तरी हे करायचं, हे कशाला चालू ठेवताय?